नमस्कार, man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जर समजा एखाद्या बहिणीने भावाच्या प्रॉपर्टीमध्ये जर तिने हक्कसोड केला असेल आणि हक्कसोड केल्यानंतर तिला पुन्हा त्याची ती प्रॉपर्टी किंवा त्यामध्ये हिस्सा मागता येईल का, याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. जेव्हा बहीण ही हक्कसोड करत असते, ते हक्कसोड करण्याच्या काही पद्धती आहेत. तर पूर्वी पहिलं जे तुम्ही जर फेरफार काढून बघितलं तर त्यामध्ये असं असायचं की अमुक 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 जे म्हणजे त्या बहिणीची नावं आणि त्यांनी दिलेल्या अर्जावरून त्यांचा हक्कसोड करण्यात आलेला आहे आणि इतरांची नावं ठेवण्यात आलेली आहे, असा फेरफार असतो. म्हणजे दोन हजार सालच्या अगोदरचे जर तुम्ही फेरफार फेरफार पाहिले तर त्या फेरफारामध्ये तसा उल्लेख आहे की अर्जावरून हक्क नोंद करण्यात आली. म्हणजे बहिणीच्या अंगठे घेऊन किंवा काहीतरी करून भावाने बऱ्याच वेळा अशा प्रकारे त्यांचा हक्कसोड केलेला आहे. किंवा असं पण होतं की वडील मयत झाल्यानंतर वारस लावताना बहिणीची नावं न लावता डायरेक्ट भावाचीच नावं असते ते आणि बहिणीचं नाव त्यात नसतंच. आणि कालांतराने बहिणीच्या लक्षात येतं की बाबा मला पण काय देणं हिस्सा येतोय आणि माझ्या भावानं किंवा आमच्या वडिलांनी माझं नाव टाकलंच नाही, असं देखील काही घटना घडताना दिसतात. तर अशा वेळी आपण पुन्हा भावाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू शकतो का? तर आपण नक्की मागू शकतो. जर समजा तुमच्या म्हणजे जर डायरेक्ट वडिलांच्या नावावरून जर भावांच्याच नावावर जर डायरेक्ट प्रॉपर्टी केली असेल तर अशा वेळी देखील तुम्ही तुमचा जो बाय बर्थ जन्मतः जो हक्क आहे संपत्तीचा, तो तुम्ही संपत्तीचा हक्क मिळवू शकता. यासाठी तुम्ही कोर्टामध्ये दिवाणी दावा दाखल करून, वाटपास दावा दाखल करून ते जे खातेफोड झालेले होते ते कशी बेकायदेशीर आहे दाखवून तुम्ही तुमच्या नावावरती तुमच्या हिश्श्याची जमीन करून घेऊ शकता. पण हे कधी जर समजा वडील मयत झाल्यानंतर डायरेक्ट भावांच्या नावी जर प्रॉपर्टी दिलेली असेल वडिलांनी किंवा भावाने तशी करून घेतली असेल तर तुम्ही असं कोर्टामध्ये जाऊन दावा दाखल करू शकता. दुसरी एक मेथड असते ते म्हणजे अर्जावरून जर त्यांची नावं कमी केली असतील, अर्जावरून नाव कमी केलं म्हणून, तसे जर असेल तरी तुम्ही त्याबाबतचा दावा दाखल करताना तो उल्लेख करू शकता. कारण कुठल्याही अर्जावरून हक्कसोड करता येत नाही, त्याला रजिस्टर्ड हक्कसोड असावा लागतो. आणि एकोणीसशे आठचा इंडियन रजिस्ट्रेशनचा ॲक्ट आहे, त्या पद्धतीने सांगितलेलं आहे की शंभर रुपयापेक्षा जास्त जर किमतीचा काही व्यवहार असेल किंवा काय असेल तर त्याचा नोंदणीकृत व्यवहार झालेला असायला पाहिजे असं त्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे फक्त अर्जावरून हक्कसोड झाला हे चालू शकत नाही, हे कायद्याला अभिप्रेत नाही. त्यामुळे तुम्ही या जर तसं काही फेरफार निघत असेल, नाव कमी झालं असेल तरी देखील तुम्ही कोर्टामध्ये जाऊन तुमच्या हिश्श्याची जमिनीची मागणी करू शकता. जर समजा जर तुम्ही र नोंदणीकृत र म्हणजे भावाने काहीतरी गोड बोलून किंवा फसवून किंवा दबावापोटी किंवा काहीतरी असं प्रेशर आणून जर समजा नोंदणीकृत दस्त करून जर हक्कसोड केला असेल तर मग ती जमीन माघारी मिळेल का?
तर मिळू शकते. फक्त तुम्ही कोर्टामध्ये ज्यावेळेस दावा दाखल कराल आणि ते हक्कसोड केलेले पत जो दस्त आहे तो बेकायदेशीर आहे हे ज्यावेळेस तुम्ही डिक्लेरेशन मागता त्यावेळेस तुम्हाला तुमच्यावरती कुठल्या तरी प्रकारचा दबाव होता, प्रेशर होतं किंवा कुठल्या तरी लोभाला बळी पडून किंवा इतर काही जे कारणं असतील त्या कारणांतर्गत तुम्ही ते सही केलेली होती, अंगठा केलेला होता, हे जर कोर्टामध्ये तुम्ही सिद्ध केलं तरी देखील कोर्ट तुमच्या विश्वास ठेवून तुमच्या जी जमीन आहे ती तुम्हाला मिळू शकते. पण ज्यावेळेस नोंदणीकृत दस्त असतो त्यावेळेस प्रिन्सिपल ते तुमच्या ह्याला एस्टोपलची बाधा येत असते, कारण तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट मान्य करता ती परत तुम्ही चॅलेंज नाही करू शकत. पण दस्त जो केला होता तो दस्त मला फसवून केलेला आहे, मला सांगितलं होतं की मी याच्यावरती अंगठा घेतोय किंवा काय असं जर काय असेल तुमचं फसवून दस्त केलं असेल भावाने तरी देखील तुम्ही जमीन परत मिळवू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की आपण तलाठी किंवा तहसीलदारामार्फत वाटप करत असताना तिथे देखील हक्कसोड केलेला असतो, तर तिथं सुद्धा तुम्ही जर भावाने फसवून किंवा सांगितलंच नाही की असं ह्या कशासाठी, कारण महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून सुद्धा हाताशी धरून सुद्धा भाऊ काही वेळेस असे प्रॉपर्टी बहिणींच्या हक्कसोड करत असतात प्रॉपर्टीमधून, आणि ही जर गोष्ट बहिणीच्या लक्षात आली तरी देखील बहीण पुन्हा मला फसवून केलेलं आहे, ते वाटप मला मान्य नाही, ते झालेलं वाटप हे बेकायदेशीर आहे असं जाहीर ठराव करून कोर्टामध्ये दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करून तिच्या हिस्से सुद्धा जमीन मागू शकते. आता जर समजा बहिणींचा जो हक्क सोड आहे हा जर कोर्टासमोर झाला असेल तर तर मात्र तिला जमीन मागता येत नाही, कारण कोर्टासमोर कोर्ट ज्यावेळेस हक्कसोड करत असतं त्यावेळेस कोर्ट त्याचं व्हेरिफिकेशन घेत असतं की तुम्हाला तुमचा भाऊ आहे तो ह्या जमिनीतून हा हक्कसोड करत आहे, तुम्हाला मान्य आहे का, तुम्हाला जमीन काहीच नको का, तो किंवा कोर्ट हे सुद्धा सांगत असते की भविष्यात तुम्हाला याची परत तुम्हाला जमिनीची मागणी करता येणार नाही, तुम्हाला मान्य आहे का, तुमच्यावर काय प्रेशर आहे का, दबाव आहे का, हे पूर्ण सगळं तपासणी केल्यानंतरच कोर्ट ते हुकुमनामा मंजूर करत असतं. आणि जर ते तडजोडीने जर तुम्ही तसं हक्कसोड केला असेल कोर्टामध्ये तर मात्र तुम्हाला चॅलेंज करणं कठीण आहे. करायचंच म्हणलं करता येईल, पण तुमचा टिकाव लागणं कठीण आहे, कारण तुम्ही ज्याच्यासमोर तुम्ही चॅलेंज करत असताय त्याच्यासमोर म्हणजे ज्या दिवाणी कोर्टासमोर तुम्ही चॅलेंज करायला जाणार आहे त्याच दिवाणी कोर्टासमोर तुम्ही ऑलरेडी म्हणजे जज जरी दुसरे पूर्वीचे असले तरी सुद्धा कोर्ट तेच आहे, त्याच्यासमोर तुम्ही हक्कसोड केलेला असतो, त्यामुळे तिथं जरा तुम्हाला जमीन मिळणं शक्यता जरा कमीच आहे. तर इतर ज्या पद्धती आहेत जसं की तलाट्यासमोरचं रजिस्टर्ड अर्जावरून किंवा वडिलांनंतर डायरेक्ट भावाचं नाव लागलं असेल, या ज्या कंडिशनमध्ये तुम्ही हे घटना माझ्या मला न सांगता झालेल्या आहेत किंवा मला फसवून झाले आहेत असं म्हणून तुम्ही त्यामध्ये मात्र तुम्ही दिवाण दावा दाखल करून जमीन परत मिळवू शकता. पण जे कोर्टामध्ये जे मेथड आहे त्यामध्ये तुम्हाला जमीन मिळणं जरा थोडंसं अशक्य आहे. त्यामुळं जर समजा कुठल्या जर बहिणीवर असा अन्याय झाला असेल तर ती बहीण तसे कागदपत्र हजर करून कोर्टामध्ये आणि तसं सिद्ध करून की ती फसवणूक करून केलेलं आहे, किंवा त्यामुळं जर कुठल्या बहिणीला असं भावाने जर धोका दिला असेल किंवा अशा पद्धतीने जर जमीन हडपली असेल तरी देखील ती या पद्धतीने कोर्टामध्ये जाऊन चॅलेंज करू शकते. किंवा तुमच्या जर मामाने म्हणजे आपल्या आईला जर असं केलं असेल तरी देखील तो मुलगा कोर्टामध्ये आईला घेऊन जाऊन त्या पद्धतीने त्या त्या हिश्श्याची जमीन तो मामाकडून मागू शकतो. तर अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.